नमस्कार. वसई पानाफुलांनी बहरलेली, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि ऐतिहासिक वारसा लाभलेली संपन्न भूमी. या वसईच्या उत्तर पट्ट्यात भुईगावपासून आगाशीपर्यंत राहणारा सामवेदी समाज, सामवेदी kupari आणि सामवेदी ब्राह्मण, फक्त धार्मिक श्रद्धांनी विभागलेला परंतु संस्कृती, परंपरा आणि विशेषतः बोलीभाषा ह्यांनी जोडलेला हा समाज आज वसईत अनेक शतके गुण्यागोविंदाने नांदत आहे. आमच्या भाषेत ‘का’ ह्या प्रश्नाला ‘कादो’ किंवा ‘कदो’ असं म्हटलं जातं. त्यामुळे सततच्या वापरामुळे म्हणा किंवा उपहासाने म्हणा आमच्या भाषेला कादोडी असं म्हटलं जातं. परंतु सरकारदफ्तरी आमच्या भाषेची samvedi अशी नोंद आहे. फळभाज्यांची, फुलांची शेती हा आमच्या समाजाचा मुख्य व्यवसाय. त्याच्यासोबत दूध दुभत्यांचा जोडधंदा. मुंबईला जवळ असल्याने आमच्या पूर्वजांनी, आमच्या आजोबांनी कावड घेऊन अनेक वर्षे मुंबईला फुलं, फळं, दूध हा माल पुरवला. त्यामुळे वसईचा दूधवाला आणि भाजीवाला संपूर्ण मुंबईभर लोकप्रिय झाला. परंतु आमच्या या अशिक्षित आणि साध्यासुध्या पूर्वजांनी तयार केलेलं हे मौखिक साहित्य त्यांच्या शहाणपणाचं आणि सामाजिक नेणिवेचं यथार्थ दर्शन घडवतं. आणि भाषेत निर्माण झालेलं हे प्रचंड मौखिक साहित्य लुप्त होण्याआधी आमच्या समाजाचे मानबिंदू असलेले Father Francis Correa, Paul Grumao sir आणि बावतीस दाबरे सर ह्यांनी लिखित स्वरूपात अत्यंत सचोटीने आणि अभ्यासपूर्वक संशोधन करून पुस्तक रूपाने प्रकाशित केलेलं आहे. वसईला ख्रिस्ती धर्म देणाऱ्या पोर्तुगीजांच्या आणि इंग्रजांच्या प्रभावामुळे आमच्या भाषेत मराठी प्रमाण भाषेपेक्षा ऐ, अ ह्या स्वरांचा उच्चार किंवा वापर जास्त प्रमाणात केला जातो. त्यामुळे आमची भाषा बोलायला जरी सोपी वाटत असली तरी लिहायला ती अत्यंत कठीण आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमच्या भाषेचा लहेजा. तसा प्रत्येक बोलीभाषेचा लहेजा हा त्या त्या भौगोलिक परिस्थितीनुसार वेगवेगळा असतो. त्यामुळे आमच्या भाषेतील या बोलीभाषेचा जो लहेजा आहे तो लहेजा तसाच जतन करून ठेवावा अशी कुठेतरी काळाची गरज आम्हाला जाणवू लागली.
वसई हे आता गाव राहिलेलं नाही, शहर झालेलं आहे. मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जात आहेत. म्हणून जिथे मराठीलाच हलाखीचे दिवस आलेले आहेत तिथे बोलीभाषेची व्यथा काय सांगावी. म्हणून बोलीभाषेतलं हे वैभव असंच्या असं जतन करून ठेवावं आणि त्याचे रेकॉर्डिंग आमच्याकडे शिल्लक राहावेत म्हणून हा केलेला प्रयास आहे. एखादी वस्तू हातातून निसटून जाऊ लागली की त्या वस्तूची खरी किंमत आपल्याला समजू लागते. निखळ बोलीभाषा बोलणारी आणि ज्यांना ह्या बोलीभाषेशिवाय इतर कुठलीही भाषा अस्खलित येत नाही अशी एक पिढी काळाच्या पडद्याआड जाताना या बोलीभाषेचं खरं महत्त्व आम्हाला जाणवू लागलं. म्हणून आमच्या आया आज्या गातात ती गाणी, सांगतात ती काणी, अधूनमधून सांगायच्या त्या म्हणी आणि त्यांची ममताळू वाणी, ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओ रूपात जतन करून ठेवाव्या आणि हे काळाच्या पडद्याआड निघून जाणारं वैभव सर्व दूर पसरावं म्हणून आम्ही हा प्रयास केलेला आहे. आमच्या बाईचं लाल लुगडं नेसायला कठीण, सांभाळायला तर त्याहून कठीण. म्हणून बाईच्या लाल लुगड्याला मॉडर्न टच देऊन ते लुगडं साडी रूपात नेसून आम्ही ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये तुमच्यासमोर येत आहोत. चला तर मग, येताय ना सोनियाच्या हिंदोळ्यावर बसून kupari बैबाबांच्या अनोख्या दुनियेची सफर करायला?